हा सगळा आदर्शवाद आहे, म्हणजे हे असावं, हे असं असावं, ते तसं असावं, हे चांगलं असावं, कोणी भांडू नये, कोणी एकमेकांबद्दल वाईट बोलू नये. हा जो आदर्शवाद आहे हा आदर्शवाद निश्चितपणे चांगला आहे, कारण तो जी गोष्ट त्यांनी संकल्पलेली आहे ती खूपच चांगली आहे. परंतु हा समाजामध्ये कितपत झिरपताना तुम्हाला दिसू शकतो?
नाही, एका रात्रीत आपला समाज जो आहे, एकूण भारतीय समाज म्हणजे महात्मा फुले असतील, आगरकर असतील, इथपासून जे जे समाज सुधारक होऊन गेले त्यांना या गोष्टीची अतिशय व्यवस्थित जाणीव होती की आपला समाज हा क्रांती करणारा समाज नाहीये, उत्क्रांतीवाला समाज आहे. त्यामुळे आपल्या समाजातले बदल हे हळूहळू होत जाणार आहेत. त्यामुळे हगवणीसारखं प्रकरण झाल्यानंतर जर MarathaSamaj एकत्र येऊन त्यांच्या निवडक लोकांच्या बैठकी घेऊन किंवा प्रभावी लोकांची बैठक घेऊन जर काही ठरवू पाहत असेल की जे समाजाला नेतृत्व देतात, समाजात काही बदल घडवू शकतात, तर हे बदल देखील एका रात्रीत होणार नाही. म्हणजे आपल्याला माहितीये की हगवण्यांच्या लग्नामध्ये अजित पवार गेले होते आणि रुखवतामध्ये मुलीकडनं काय काय आलं हे मांडायची एक फॅशन आहे. सगळीकडे मांडलं जातं की मुलीला आम्ही दिलं, स्त्रीधन दिलं, मग एक रांगणारा बाळकृष्ण देतात का तर घरात मुलं बाळ व्हावीत वगैरे, अन्नपूर्णा देतात का तर घरात सगळं सौख्य राहावं, व्यवस्थित अन्नधान्य राहावं. तर अशी प्रतीक आहे ती आपल्या एकूण परंपरेतली. पण ते सगळं देताना मारुती मोटार दिली किंवा मोठी गाडी दिली, काहीतरी एक्सयूव्ही दिली, मग टीव्ही दिला, मग गोदरेजचं कपाट दिलं, मग सगळं घरातलं सामान दिलं आणि त्याचं प्रदर्शन मांडलं. त्याच्यावरून अजित पवारांनी विचारलं की अरे काय रे बाबा, तू कार मागितली का, असंही विचारलं. तर ह्या गोष्टी ज्या होतात तर त्याच्यावर थोडा चाप लागेल आणि हे प्रदर्शन संपत्तीचं टाळलं जाईल. जसं दिवाळीतले फटाके उडवणं, प्रदूषण हे आहे, किंवा कुठल्याही साधन संपत्तीची उधळमाधळ न करणं किंवा कचरा कुठेही न टाकणं, या साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि सकल मराठा समाजाचे जे मराठा क्रांती मोर्चे झाले आरक्षणासाठी, त्याच्या आधी औरंगाबादमध्ये हा प्रयोग सुरू झाला, तिथे कपटा पण दिसायचा नाही त्यांच्या अधिवेशनानंतर. आणि ही स्वागतार्ह गोष्ट आहे. कुठल्याही मेळाव्यांमध्ये, गेट टुगेदर्स मध्ये कचरा न होणं ही अतिशय मोठी आणि चांगली गोष्ट आहे. हा संस्कार समाजावर, समाजातल्या पोट जातींवर, जातींवर, उपधर्मांवर, त्यांच्या सेक्सवर, सगळ्यांवर व्हायला पाहिजे. आणि कुठल्याही माणसाने कुठे कचरा करूच नाही, तसं कुठल्याही माणसाने आपल्या घरामध्ये आलेल्या सुनेला चांगलं वागवावं, माणसाने म्हणजे त्या कुटुंबाने पूर्ण. तसं झालं तर चारशे अठ्ठ्याण्णवचा मिसयूज किंवा चारशे अठ्ठ्याण्णवचा यूज करायची वेळच येणार नाही. आणि ती न येणं हा जरी आदर्श वाट वाटला तरी आपल्या सगळ्यांची वाटचाल हे चांगला समाज व्हावा यासाठीच असते. आपल्या सगळ्यांचं जगणं त्यासाठी असतं. आणि हगवणीसारख्या प्रकरणात जर MarathaSamaj किंवा त्यातले धुरण एकत्र येऊन आपला समाज सुधारावा म्हणून पावलं टाकत असतील तर त्याचं स्वागत केलंच पाहिजे.
निश्चित.